नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पितळेच्या भांड्याला घरीच कलई कशी करायची हे पाहणार आहोत. ते सुद्धा आपण घरच्या गॅसवरती कलई केलेली आहे. पाहून कोणाला विश्वासही बसणार नाही की आपण ही घरच्या घरी गॅसवरती कलई केलेली आहे. रोजच्या वापरामध्ये तांब्याची पितळेची भांडी वापरणं आरोग्यासाठी हितकारक असलं तरी त्याला कलईही करणं तेवढंच आवश्यक आहे. शहरामध्ये किंवा खेड्यामध्ये सुद्धा आता आपल्याला कलईवाले दिसत नाहीत. मीही तशीच दीड दोन वर्ष वाट पाहिली आणि एका भांड्याच्या दुकानामध्ये कलईसाठी विचारलं तर या कढईसाठी आणि पातेल्यासाठी दोन्ही मिळून नऊशे रुपये सांगितले. कारण कढईचा आकार भरपूर मोठा आहे आणि आकारमानानुसार पैसे आकारतात. जे कलईवाले येतात तेवढे पैसे घेत नाहीत. जर तुम्हाला कलईवाला मिळाला तर त्याच्याकडून कलई करून घ्या, पण मला असा कलईवाला आढळला नाही म्हणून मी घरीच कलई केलेली आहे. त्यासाठी मी ॲमेझॉनवरून अशा प्रकारचं किट मागवलेलं आहे. यामध्ये फायरप्रूफ कापूस असतो, टीन असतो आणि नवसागर असतं. हे पूर्ण किट मला साडेसातशे रुपयाला मिळालं आणि या साहित्यातील अर्धे साहित्य मला लागले. कलईसाठी वापरणारा कापूस हा फायरप्रूफ असतो, तो आग पकडत नाही. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे अमोनियम क्लोराईड. मराठीत याला नवसागर म्हणतात. नवसागर हे आरोग्यासाठी अतिशय चांगले आहे. किटमध्ये पावडर स्वरूपातच मिळालेले आहे. तिसरा अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे टीन म्हणजेच कलई. सिम्बॉल एस एन आहे आणि याचा मेल्टिंग पॉईंट आहे दोनशे एकतीस पॉईंट त्र्याण्णव. कलई करताना या तीनही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वप्रथम जी भांडी आपण कलई करणार आहोत ती आधी स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. त्यावरती काय डाग असतील तर कलई व्यवस्थित होत नाही. ज्या भांड्याला तुम्ही कलई करणार आहात ती भांडी स्वच्छ घासून घेणे गरजेचं आहे. मी अशाच प्रकारे दोन्हीही भांडी घासून घेतलेली आहेत आणि गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहेत. सुरुवातीला आपण कढई करणार आहोत आणि त्यानंतर जे पातेलं आहे हे करणार आहोत. या दोन्ही भांड्यांना पूर्वी एकदाही कलई केलेली नाही, त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागू शकतो. दुसऱ्यांदा कलई करताना आपल्याला फार वेळ लागत नाही. कढई बऱ्यापैकी मोठी आहे म्हणून मोठ्या गॅसवरती ठेवलेली आहे. म्हणजे जो मोठ्या साईडचा बर्नर असतो तो फुल करून ती कढई ठेवलेली आहे. भांडं तापवताना चारी बाजूने व्यवस्थित तापवून घेणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या बाजूच्या गॅसवरती मी पातेलं आहे ते ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपण कढई करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे चारी बाजूने कढई ही व्यवस्थितपणे गरम करून घ्यायची. त्याचप्रमाणे कढई पकडताना किंवा भांडं पकडताना चिमट्याचा वापर करा, जे लांब दाढेची पकड असते त्याचा वापर करा. ज्यावेळी आपण कलई करत असतो त्यावेळी हातामध्ये बांगड्या, अंगठी किंवा कोणत्याही प्रकारचे दागिने घालायचे नाहीत. काचेची बांगडीसुद्धा घालायची नाही, कारण ती गरम होऊ शकते आणि हाताला भाजू शकतं, म्हणून ही आधीच काळजी घ्यायची आहे. आता कढई बघा, जवळजवळ दहा ते बारा मिनिट मी व्यवस्थितपणे सर्व बाजूने तापवून घेतलेली आहे, म्हणजे ती पूर्णपणे गरम झालेली आहे. त्यानंतर आणखी दोन तीन मिनिट साईडने अशा प्रकारे फिरवून गरम केली. यासाठी मला बारा ते चौदा मिनिट लागलेले आहेत. कढईचा कलर लालसर झालेला आहे, म्हणजे कढई आपली पूर्णपणे गरम झालेली आहे. त्यानंतर गॅस बंद केला. कढई नवीन आहे, याला पूर्वी एकदाही कलई केलेली नाही, त्यामुळे जो टीन धातू आहे तो मी व्यवस्थितपणे पसरवून घेतला, कारण सुरुवातीला आहे म्हणून थोडा जास्त लागतो, त्यानंतर कमी लागतो. त्यानंतर नवसागर आहे त्याची पावडर टाकली आणि जो फायरप्रूफ कापूस आहे म्हणजे आग विरोधक कापूस आहे त्या कापसानेच अशा प्रकारे नवसागर आणि टीन धातू आहे हे व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कापसाने सर्व कढईला ते पुसून घ्यायचं आहे. कलई करण्यासाठी जे भांडं आहे ते एका हाताने पकडीमध्ये व्यवस्थित घट्ट पकडायचं आहे आणि मग दुसऱ्या हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलई करून घ्यायची आहे. आणि पाहू शकत असाल अगदी काही क्षणातच आपली कलई झालेली आहे. कढई थोडी जाड आहे आणि त्याची जी वरची किनार आहे त्यालाही थोडासा टीन धातू लावला आणि पुन्हा फायरप्रूफ कापसाने व्यवस्थितपणे पुसून घेतलं. फक्त पुसून घ्यायचं आहे. हे थोडंसं काळजीपूर्वक केलं ना तर हाताला भाजत नाही किंवा चटका लागत नाही. भांड्याला सर्व बाजूने कलई झाल्यानंतर लगेचच गार पाण्यामध्ये थोडा वेळ भांडं बुडवून ठेवायचं आणि नंतर स्वच्छ करायचं. आणि अशा प्रकारे अवघ्या वीस मिनिटातच आपली कढई आहे त्याला कलई करून झालेली आहे. अगदी ज्याप्रमाणे कलईवाले कलई करतात त्याचप्रमाणे आपण कलई केलेली आहे. आता पातेल्यालाही कलई करून दाखवते. तर पातेलंसुद्धा अशा प्रकारे चारी बाजूने छानपैकी गरम करून घ्यायचं. पूर्णपणे गरम झाल्यानंतर भांड्याचा पहा अशा प्रकारे कलर चेंज होतो, अगदी लालबुंद होतं.
भांडं
चारी बाजूने व्यवस्थित गरम झाल्यानंतर कलर चेंज झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग त्यानंतर टीन धातू लावायचा. तर नवसागर टाकायचं आणि मग कापसाने पुसून घ्यायचं. कापूस हा फायरप्रूफच कापूस वापरायचा आहे, घरातला कापूस किंवा बाकीचं कापड वापरू नका, नाहीतर पेट घेऊ शकतो. अशा प्रकारे सर्व बाजूने कापसाने व्यवस्थितपणे पुसून घ्यायचं आहे. काही मिनिटातच गॅसवरती आपण दोन्ही भांड्यांना छानपैकी कलई करून घेतलेली आहे. आणि जो हा धूर निघतो ना हा आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतो, चांगला असतो. जे कलई किटमध्ये साहित्य दिलेलं आहे त्या साहित्याचाच वापर करून आपण कलई केलेली आहे. आणि पाहू शकत असाल दोन्ही भांड्यांना आपण कलई घरीच केलेली आहे. आता जे कलई केल्यानंतर अशा प्रकारचे डाग असतात ना त्याला चिंच आणि खडेमिठाने घासायचं किंवा पितांबरी पावडर, खाकी पावडर या पावडरही असतात, त्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे भांडी घासू शकता. लवकर निघतात, फार वेळ लागत नाही.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरी असलेल्या पितळी भांड्यांना कलई करून वापरू शकता. जे किट मी वापरलेलं आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही हे किट मागवू शकता आणि घरात असलेली पितळी भांड्यांना कलई करून रोजच्या वापरात आणू शकता. तुम्हाला माहीतच आहे की कलई केलेल्या भांड्यामध्ये जेवण करणं किंवा स्वयंपाक बनवणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. व्हिडिओ जर खरंच युजफुल वाटले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.